तुकोबा महाराज सांगतात की या चार सेवा जर तुम्ही प्रामाणिकपणे करत असाल ना तर भगवान परमात्म्याची वेगळी पूजा करायची गरज नाही. हीच विष्णूची महापूजा, हीच त्या ठिकाणी भगवान परमात्म्याची पूजा घडत आहे आणि याच्यापेक्षा अनुभव पुन्हा वेगळा घ्यायची काही गरज नाही. आणखी काही गेल्यानंतर पूजा घडते हो. अभंगाचं तिसरं चरण.
सते बोलमुखे
वा वा, खूप गोड बर का. हा, कारण कीर्तन म्हटल्यानंतर गायनाचार्यांना त्रास आहे, मृदंगाचार्यांनाही त्रास आहे, कीर्तनकारापेक्षाही जास्त त्रास या मंडळींना. आणि त्यातल्या त्यात लेडीज कीर्तनकार म्हणलं का यांचा तो वनवासच आहे महाराज. कारण काय, आमचा आवाज सहज जातो, आमचा आवाज दुप्पटला लागतो, यात काहीच नवल. बरं बरं हा, कारण आमच्या पाठीमागे यांना प्रत्येक प्रमाण हे दुप्पटलाच म्हणावं लागतं. खरी कसरत त्यांची आहे. आणि हे वादक तुम्ही कुठून कुठून शोधून आणता माणसं, मला हेच कळत नाही. पहा, अतिशय गोड, कारण एवढी थंडीचं वातावरण असून सुद्धा हे घामाघाम होत आहेत वाजवताना. आणि महाराज काय ना, पवन महाराज आणि शुभम महाराज मृदंग वाजवताना जो येणारा घाम आहे ना, तो घाम पुसायचा नाही. हा, तो पुसायचाच नाही. काऊन कळू द्यायचं यांना, आपल्या सुद्धा घामाचे. विठाला विठाला. अतिशय गोड वातावरण आहे आमच्या साऊंड सिस्टम वाले. हा, तुम्हाला गाणं येतं म्हणून हे बी येतं बरं का, हे मेन आहे. हा, कारण ज्यांना स्वतः गायनाचं अंग असतं त्यांनाच सिस्टमची ऑपरेटिंग जमते. नेमकं गाताना काय, वाजवताना काय, बोलताना काय. एकदा त्यांच्यासाठी स्पेशल टाळी वाजवा. आपलं काय जातंय बरं टाळी वाजवायला? हा, यांना गायला त्रास आहे, यांना मृदंगाला त्रास आहे, तुम्हाला बसलेल्या मंडळीला काही? हा, आता आणि मी माझ्या कीर्तनात बसलेल्या लोकांना कधी त्रास देत, कधी त्रास असतो का आपल्या कीर्तनात बाबा? नाही. कारण त्याचं जर बसलेल्या लोकांना त्रास दिला ना बारड महाराज, तर कीर्तन संपल्यानंतर कीर्तनकाराकडे कुत्रं डोकून पाहत नाही त्रास दिल्यानंतर. आणि जर त्रास नाही दिला ना बसलेल्या लोकांना, मग ते आनंदी राहतात पूर्ण कीर्तनात. कीर्तन संपल्यानंतर येतात, पाय पडतात, पाचशे पाचशे रुपये दक्षिणा ठेवतात. हा, इथेच का दिले का? वा वा वा, चांगली गोष्ट आहे. हा, त्याच्यामुळेच मी बसलेल्या लोकांना त्रास देत नाही. म्हणजे निघतंय समजा डिझेल पाणी आपलं. विठाला विठाला. विनोदाचा भाग सोडा. तुकोबाराय सांगताय की भगवान परमात्म्याची पूजा घडावी याच्यासाठी बोलत असताना माणसाने कसं बोललं पाहिजे. सत्य बोल मुखे, बोलत असताना खरं बोललं पाहिजे. किंवा माऊली ज्ञानोबाराय सुद्धा सांगतायत ना की साच आणि मवाळ मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. बोलणं कसं असलं पाहिजे? सत्य. साच म्हणजे सत्य, खरं असलं पाहिजे, आणि मवाळ म्हणजे प्रेमळ गोड असलं पाहिजे. पण होतं उलट, बोलणं जे खरं असतं ते गोड वाटत नाही, आणि जे गोड वाटतं ते खरं नसतं. बघा तुम्ही समाजामध्ये खरं बोलणारा माणूस जास्त टिकतो का गोड बोलणारा?
ते खोटं असलं तरी, कारण हा कलियुग आहे महाराज, या कलियुगाचा नियम आहे. हा लटिके ते रुचे आणि साच कोणाही न पचे. इथं असं आहे, जो लबाड आहे पण गोड बोलतोय ना, हा त्याची जास्त चालते. आणि या महाराष्ट्राची म्हणा किंवा या मृत्यू लोकाची म्हणा, या मृत्यू लोकातला नियम आहे महाराज, जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत तुम्ही कसेही वागा, लोक तुम्हाला नावच नावच ठेवणार. कसंही वागा, लोकांनी देवाला सुद्धा सोडलेलं नाही, देवांना सुद्धा नाव ठेवणारे लोक जन्माला आले, आपण तर माणसं. आणि जीवन जगत असताना जिवंतपणी कसंही वागा, किती चांगलं वागा किंवा वाईट वागा, लोक कधी चांगलं म्हणत नाही. आता काल परवाचं उदाहरण आहे बघा, जे आतापर्यंत, आता मी कोणत्या पक्षाची नाही बरं का, आमचा एकच पक्ष आहे, तो म्हणजे वारकरी संप्रदाय. बाकीचे पक्ष सगळे चुलीत आमच्यासाठी, हा तुमच्यासाठी नाही. म्हणजे जो मनुष्य आतापर्यंत बोलत होता, वागत होता, तर त्याला आतापर्यंत प्रत्येकाची हीच गोष्ट असते, प्रत्येकाला नावच ठेवणारे, एवढ्याचा घोटाळा केला आणि तेवढ्याचा घोटाळा केला आणि अमकं केलं आणि तमकं केलं, ते म्हणणारे लोक आज स्टेटसला फोटो ठेवून म्हणतात असा नेता पुन्हा होणे. हा हा जगाचा नियम आहे पहा, हा ही रीत आहे की या महाराष्ट्रामध्ये किंवा या मृत्यू लोकामध्ये चांगलं म्हणून घेण्यासाठी मरावं लागतंय. विठ्ठल विठ्ठल. हे सिंधुताई सपकाळ माईंचं प्रसिद्ध वाक्य होतं पहा, चांगलं म्हणून घेण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये मरावं लागतंय माणसाला. म्हणून जीवन जगत असताना आपण कसं वागावं, आपल्याला लोक काय म्हणतील याचा विचार आपण करायचा नाही, फक्त आपलं मन काय सांगतंय आणि आपली संस्कृती काय आहे, आपला धर्म काय आहे याचा विचार करून आपण वागलं पाहिजे आणि आपण तसं तसं बोललं पाहिजे. कारण आज समाजामध्ये जे पैशाने कामं होत नाहीत ते फक्त बोलण्याने कामं होतात. हा अनेक उदाहरण आहेत. आता आम्हीही आम्ही जेव्हा समाजामध्ये फिरतो, रोज एका गावाला फिरतो, आम्ही प्रत्येक ठिकाणी, इथे मी आले कशासाठी, कोण म्हणलं पैशासाठी? <laughs> नाही, तर हे प्रेम प्रीतीचे, हा प्रत्येक हा पैसा बघितला पाहिजे, पण कुठं बघावा आणि कुठं, हा यालाही शास्त्र आहे. मग जे काम एखाद वेळेला पैशानेही होत नाही गड्या, ते फक्त गोड बोलण्यामुळे होत असतात. एखाद वेळेला बघा तुम्ही मार्केटला जर हे टाळकरी वारकरी मंडळी हे मार्केटला जर तुम्हाला भेटले, आता कार्यकर्त्यांना कमिटीला तुम्ही जर या मंडळीला म्हणले जय हरी महाराज कसं काय चाललंय, बरं आहे का, आपला सप्ताह चालू आहे, या तुम्ही एक दोन दिवस जेवढं जमेल तेवढी हजेरी लावा राव, आमच्या सर्वांना आनंद होईल, सर्व कमिटी समाधानी होतील, तुम्ही या तिथे, तुम्ही आलं पाहिजे, तुमची उपस्थिती असली पाहिजे, असं जर तुम्ही प्रेमाने सांगाल ना तर हे एक रुपयाचं तुम्हाला बोलणार नाही, बोलले तरी तुम्ही देणार आहे, तो भाग वेगळा.
पण प्रेमाने जर तुम्ही बोललात तर हे लोक जमा होतात पहा. आणि तुम्ही जर म्हणले मार्केटमध्ये, अ महाराज, आता असंच बोलत असतात बरं का ते, इकडं कुठं हिंडा बोंबलत, यांना आपल्या सप्त्यात देऊ ना दहा पाच रुपये, अशी जर तुमची भाषा असेल ते म्हणन तू सप्तान तू हा तिकडच. म्हणजे जे काम मला सांगायचं काय की, आणि जे काम पैशाने होत नाही ते फक्त गोड बोलण्यामुळे होतात. मग माणसाचं बोलणं कसं असलं पाहिजे? गोड असलं पाहिजे. जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत की सत्य बोल, खरंही असलं पाहिजे आणि गोडही असलं पाहिजे. खरं बोललं पाहिजे माणसाने बोलत असताना आपल्या बोलण्याने समोरच्याच्या अंतःकरणाला समाधान मिळालं पाहिजे. हा, समाधान वाटलं पाहिजे, आपलं बोलणं ऐकत राहावं वाटलं पाहिजे, असं आपलं बोलणं असलं पाहिजे. आणि आणखी काय केल्यानंतर परमार्थ आहे तर दुःख बी आणि कांच्या दुःखी. जर तुम्हाला समाजाच्या दुःखाने तुमचं अंतःकरण दुःखी होत असेल तर हा तुमच्या जीवनातला काय आहे? परमार्थच आहे. कारण संतांचं जे अंतःकरण आहे ते समाजाच्या दुःखाने दुःखी होणार आहे. वैष्णव जन तो तेने कही जे पीड पराई जाणे रे. वैष्णव जन तो तेने कही पीड पराई जाणे रे.
वैष्णव जन तो तेने कही पीड पराई वैष्णव जन तो तेने कही पीड पराई.
पर सुखे उपकार करे कोई, पर सुखे उपकार करे कोई, मन अभिमान आए रे. वैष्णव जन तो तेने कही पीड पराई जाणे रे. वैष्णव जन तो तेने कही पीड पराई जाणे रे.
वैष्णव जन तो तेने कही पीड पराई. वैष्णव जन तो तेने कही पीड पराई.
क्या बात आहे, वाजवा ना टाळी. लेकराचं कौतुक केलं पाहिजे. नका देऊ काही दहा पाच रुपये, पण टाळी तर वाजवा. संतांचं अंतकरण कसं आहे की जे दुसऱ्याच्या दुःखाने दुःखी होणार आहे, म्हणून संत आहेत. संतातला आणि माणसातला फरक एका मिनिटात सांगून जाते, पहा मी तुम्हाला, लक्ष द्या माझ्याकडे. संत ते आहेत की जे दुसऱ्याच्या दुःखाने दुःखी होणारे संत आहेत आणि दुसऱ्याच्या सुखाने दुःखी होणारे माणसं आहेत. फरक कळाला का? आपण जीवन जगत असताना आपण आपल्या दुःखाने जास्त दुःखी नाही होत, आपण शेजारच्या सुखाने दुःखी आहोत. हाही माणसं आहेत. आपल्याला शेजाऱ्याचं भलं झालं म्हणजे आपल्याला दुःख होतं. हा हा जगाचा नियम आहे. पण तुकोबाराय सांगतात, बाबा रे, जीवन जगत असताना तुम्हाला खरा परमार्थ जर करायचा आहे ना, तर शेजारच्या दुःखाने तुम्हाला दुःख होत असेल तर तो तुमच्या जीवनातला काय आहे? परमार्थ आहे. विठ्ठल विठ्ठल.